पुण्याच्या रस्त्यांवर सध्या एकच नाव गाजतंय, ते म्हणजे Nilesh Ghaiwal. हा कुख्यात गुंड ज्याने पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात आपलं साम्राज्य निर्माण केलं आणि आज तो पुणे पोलिसांच्या रडारवर आहे. गेल्या काही दिवसांपासून पुणे पोलिसांनी घायवळच्या घरावर टाकलेल्या धाडीमुळे सर्वत्र खळबळ उडाली. या धाडीत पोलिसांना मोठं घबाड सापडलंय. त्याच्या मराठवाड्यातील पवनचक्की कंपन्यांना धमकावून पैसे उकळण्यापासून ते राजकीय नेत्यांशी असलेल्या संबंधांपर्यंत सगळंच उघड होणार आहे. पण हा सगळा प्रकार नेमका काय आहे? निलेश घायवळचं पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात त्याचं नाव इतकं मोठं कसं झालं? घायवळला नेमका कुणाचा वरदहस्त आहे? या झाडाझडतीमध्ये पोलिसांच्या हाती आणखी कोणती महत्त्वाची कागदपत्रे लागली आहेत आणि त्यामुळेच आता तरी घायवळच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश होणार का, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. Pune एक शांत आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध शहर, पण त्याच्या अंधाऱ्या बाजूला एक नाव गाजतंय, Nilesh Ghaiwal. हा कुख्यात गुंड गेल्या काही वर्षांपासून पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात सक्रिय आहे. त्याने त्याचं बस्तान नगर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये बसवलं होतं आणि या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये आपली पकड त्याने मजबूत केली होती. त्याचा मुख्य धंदा होता पवनचक्की कंपन्यांच्या मालकांना धमकावून पैसे उकळणे. या धमक्यांच्या जोरावर त्यांनी कोट्यवधींची संपत्ती जमवली, पण त्याला यात साथ मिळाली ती काही राजकीय नेत्यांची. अशी चर्चा आहे की घायवळ या नेत्यांना राजकीय मदत करायचा आणि त्या बदल्यात त्याला संरक्षण मिळायचं. काही दिवसांपूर्वी पुण्यातील एका वस्तीत घायवळ टोळीच्या गुंडांनी एका व्यक्तीवर गोळीबार केला आणि यानंतर पुणे पोलिसांनी घायवळ गँगवर कारवाईचा बडगा उगारला. पोलिसांनी लगेच घायवळचा शोध सुरू केला, पण तोपर्यंत तो लंडनला पळून गेला होता. आणि यामुळेच प्रश्न उभा राहिला की अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असताना घायवळला passport कसा मिळाला, पोलिसांनी त्याला चारित्र्य प्रमाणपत्र कसं दिलं? आणि या प्रश्नांनी पुण्यात खळबळ उडवली. पोलिसांनी घायवळच्या घरावर धाड टाकली आणि तिथे त्यांना मराठवाड्यातील जमिनींची तब्बल 40 कागदपत्रे, पासबुक आणि जिवंत काडतुसं मिळाली. पुणे पोलिसांकडून मागच्या 2 दिवस Nilesh Ghaiwal याच्या घरी छापेमारी करण्यात आली. 2 दिवसात पुणे पोलिसांच्या हाती घायवळ याच्या घरातून सापडले ते म्हणजे आधार card, bank passbook, 10 debit card, 5 credit card यासह अनेक जमिनींचे कागदपत्र आणि हे सगळं पुणे पोलिसांनी घायवळच्या घरातून जप्त केलं. यासह पुणे पोलिसांनी घायवळ याच्या घरातून 10 तोळे सोनं, काही चांदी आणि मोठ्या प्रमाणात रक्कम देखील जप्त केली आहे. त्यामुळे कागदपत्रांमधून घायवळच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश झालाय. त्याने पवनचक्की कंपन्यांच्या जवळपासच्या जमिनी खरेदी केल्या होत्या, ज्या धमक्यांच्या जोरावर मिळवल्या गेल्या असाव्यात. यामुळे या तपासणीत घायवळ याच्याकडे कुठलाही शस्त्र परवाना नसताना त्याच्या घरी जिवंत काडतुसे सापडल्याने पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
घायवळच्या घरात जिवंत काडतुसं आढळल्याने त्याच्या पुण्यात काही रक्तपात घडवायचा प्लॅन होता का, याचा तपास आता पोलीस करतायत. या सगळ्या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला जेव्हा शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी घायवळचा संबंध असल्याचा अप्रत्यक्ष आरोप केला. धंगेकर म्हणाले, चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमधील एका व्यक्तीच्या मोबाईलची तपासणी केली तर घायवळशी त्याचे किती संबंध होते हे उघड होईल. त्यांनी असंही म्हटलं की जर पोलिसांनी ठरवलं तर घायवळचं साम्राज्य उद्ध्वस्त होऊ शकतं, पण त्यासाठी सत्ताधारी नेत्यांचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती पुण्यात राजकीय आणि सामाजिक वातावरण तापवते. निलेश घायवळ आता लंडनला असला तरी पुणे पोलीस त्याला परत आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होती, ती म्हणजे गुन्हेगारी आणि राजकारण यांचं हे साटलोटं पुण्याच्या शांततेवर काळं ढग बनतंय. घायवळच्या या कहाणीत अजून किती ट्विस्ट येईल हे येणारा काळच ठरवेल, पण सध्या तरी पुणे पोलीस आणि घायवळ यांच्यातील हा खेळ पाहण्यासारखा आहे. तोपर्यंत या घायवळबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.